अंकिताने उडवली निक्कीची थट्टा, घरवाले झाले खुश, तर निक्कीने जाऊन केली बिग बॉसकडे अंकिताची कंप्लेंट. तर मित्रांनो, हा सगळा किस्सा काय घडलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अंकिता आणि निक्की या किती मोठ्या दुश्मनीन आहेत. तर मित्रांनो, यांचाच एक किस्सा घेऊन आज तुमच्या पुढे मी आलेलो आहोत. मित्रांनो, झालं काय असं की सगळेजण हे गार्डन एरियामध्ये बसलेले होते. त्यावर निक्की सारखी सारखी चबर चबरमध्ये तोंड घालीत होती. त्यावेळेस अंकिताला ते सहन नाही झालं आणि अंकिता म्हणली की ही बदक तोंडी का बरं सारखी सारखी मध्ये मध्ये बोलत राहते. आणि अरबाजला ह्या बदक तोंडीमध्ये काय आवडलं मला तर अजून कळत नाहीये. अरबाज, किती वाईट चॉईस आहे तुझी. व असं बोलताच पॅडी आणि घनश्याम हे जोराजोरात हसायला लागले. त्यानंतर पॅडी बोलला की अरे, असं तिला बोलू नकोस, तिने खूप सारे पैसे घालून प्लास्टिक सर्जरी करून तशी होट बनवलेली आहे. त्यावर मित्रांनो, परत सगळेजण हसायला लागले. त्यानंतर अंकिता बोलली की मी तिला आधी पण बघितलं होतं, आधी तर ती खूप सुंदर दिसायची, तेव्हा अरबाजला आवडली असती तर ठीक होतं, पण आत्ता का बरं अरबाजला आवडती तेच मला कळत नाही. व असं म्हणताच बाकीचे घरचे परत सगळे खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागले. तर मित्रांनो, हा किस्सा एक छोटासा किस्सा बिग बॉसमध्ये आज घडलेला आहे. त्यावर मित्रांनो, निकी खूप चिडली आणि निकी बोलली की पर्सनल अटायरवर बोलायचं नाही, पर्सनल अटायर कुणीच कोणाचं बोलत नाही, मी पण तुझ्या बोलत नाही, तू पण माझ्या बोलायचं नाही. व असं बोलता निकीने बिग बॉसला बोलली की ती माझ्या पर्सनल अटायरवर बोललेली आहे, तिला लवकरात लवकर माझी माफी मागायला लावा, कारण की मी या घराची महाराणी आहे. व असं बोलताच मित्रांनो, असं जेव्हा निकी बोलली तेव्हा परत सगळेजण खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागले आणि निकीची थट्टा तिथं मोठ्या प्रमाणात उडवल्या गेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निक्कीची जी थट्टा आता घरात उडवल्या जात आहे ती बाहेर पण अफेक्ट करेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.